नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या नव्या एका व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, काही शेतकरी बांधवांनी आपल्याला कमेंट केले होते की सर इकोझोन कंपनी कशी आहे आणि त्याचं इन्स्टॉलेशन कसं असतं आणि त्याचं जे पाणी प्रेशर आहे किती आहे, याच्यावरती एक व्हिडिओ बनवा. त्याच्यावरती आपण व्हिडिओ बनवलेला आहे आणि ती पाणी प्रेशर किती मारतं ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून म्हणजेच जे इकोझोन कंपनी आहे त्याचं संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. आणि हो, तुम्ही कुठली कंपनी निवडली आहे आणि तुम्हाला कुठली कंपनी निवडायची आहे आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघताय आणि हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यापर्यंत पोहोचला आहे ते सुद्धा कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि तुमचे काय प्रश्न असतील, काय अडचणी असेल ते सुद्धा कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर शेतकरी बांधवांनो, इकोझोन कंपनीचं जे क्लिप आहे मी तुम्हाला आपल्या स्क्रीनवरती दाखवेल, जेणेकरून तुम्हाला आयडिया होऊन जाईल की इकोझोन कंपनी कशी आहे. इकोझोन कंपनीचं जे सात पॉईंट पाच एच पीचं जे मोटार आहे ते किती पाणी मारतं, त्याचं सौर पॅनल कसे असतात, त्याचं ग्राउंडिंग कशी आहे, त्याचं जे खोली म्हणजे जे पॅनलचं जे रॉड आहे त्याची खोली किती आहे, त्याचे पॅनल कशा प्रकारे आहेत, पाणी कसं मारते आणि त्याचं जे संपूर्ण व्ह्यू तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला भेटणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा जे सोलार प्लेट आहे ते सोलार सोलार प्लेट आणि इन्स्टॉलेशन कसं आहे ते तुम्ही पाहू शकता की सोलार कंपनीचं इकोझोन कंपनीचं आहे ते जे त्याचं जे टाटर आहे ते पण पाहू शकता की ते पण कशा कंपनीचं आहे, इकोझोन कंपनीचं आहे, त्याचं स्ट्रक्चर कसं असतं, त्याचं इन्स्टॉलेशनचं पॅनल कसे आहेत, ते विहिरीत आहे विहिरीत आहे का बोरवेलचं मोटार आहे ते सुद्धा तुम्हाला या व्हिडिओतून पाहायला भेटेल. आणि याच्या व्यतिरिक्त जर तुम्ही पाहिलं तर हे पाणी प्रेशर पाहू शकता किती जोरात मारत आहे आणि इन्स्टॉलेशनची प्रोसेस आणि ती इन्स्टॉलेशनची जागा कशी आहे आणि त्याचा प्लेटा किती आहेत. आणि याच्या व्यतिरिक्त अजून जर तुम्हाला पाहायचं म्हटलं तर जे स्ट्रक्चर आहे ते क्वालिटी कशी आहे, त्याची वायरिंग कशी आहे ते पण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पाहता येईल. तर शेतकरी बांधवांनो, इकोझोन कंपनीचं स्ट्रक्चर खूप चांगलं आहे. इकोझोन कंपनीसुद्धा जानेवारी फेब्रुवारी महिन्यापासून आहे आणि जुन्यासुद्धा इकोझोन जुनीसुद्धा जुन्या लिस्टमध्ये सुद्धा इकोझोन कंपनी होती, नवीनमध्ये बी आहे. त्याचं स्ट्रक्चर पण खूप चांगलं आहे. याचं इकोझोनवरती आपण व्हिडिओसुद्धा बनवलेले आहेत, आपल्या चॅनलवरती त्याचे व्हिडिओसुद्धा आहेत. आणि ही इकोझोन कंपनी कशी आहे ते तुम्हाला इथं पाहायला भेटते. तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा पाहायला भेटेल की इकोझोन कंपनी कशी आहे. आणि तुम्हाला याच्या व्यतिरिक्त जर कुठल्या कंपनीविषयी जर माहिती पाहिजे असेल ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला कुठल्या प्रश्नावरती आणि कुठले अडचणी आहेत ते सुद्धा कमेंट करा, जेणेकरून तुम्हाला तुमची माहिती जी आहे ते आम्ही तुम्हाला माहिती योग्य प्रकारे देण्याचा प्रयत्न करू. ही इकोझोन कंपनी आहे. इकोझोन कंपनीचं जे स्ट्रक्चर आहे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी पाहण्याचा दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि तुम्हाला कुठल्या कंपनीविषयी माहिती पाहिजे आहे ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि इकोझोन कंपनी संदर्भात तुम्हाला तर थोडीशी माहिती भेटलीच असेल, याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला काय माहिती पाहिजे असेल तर ते कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करत असतो. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.